नमस्कार मित्रांनो, कसे आहात? खुश आहात ना? खुश असलंच पाहिजे. मित्रांनो, <clears throat> मी Chandrakant shinde माझ्या यूट्यूब चॅनल 2904 या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मागील अनेक व्हिडिओजमध्ये तुम्ही मला खूप चांगल्या प्रकारचा त्या ठिकाणी सपोर्ट केला, प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे त्या ठिकाणी आभार मानतो आणि आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद देतो. <clears throat> मित्रांनो, सध्या <clears throat> नवरात्र उत्सव सुरू आहे आणि या नवरात्र उत्सवामध्ये या ठिकाणी <clears throat> जे काही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की आपण स्त्री शक्तीचा सन्मान आणि स्त्री शक्तीचा सन्मान आपण या ठिकाणी केला पाहिजे. कारण नवरात्र उत्सवामध्ये आपण अनेक ठिकाणी बघतो की त्या ठिकाणी विविध प्रकारच्या कार्यक्रमांमधून आपण स्त्री शक्तीचा सन्मान त्या ठिकाणी करत असतो आणि महिलांचं स्थान हे खऱ्या अर्थानं आपण त्या विविध क्षेत्रामध्ये दिलं पाहिजे. कारण <clears throat> महिला आज कुठल्याही क्षेत्रामध्ये पाठीमागे नाहीत. महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी अग्रेसर आहे. अगदी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला प्रत्येक क्षेत्रात कार्यरत आहे. पूर्वी एक काळ होता 1955, 60, 65 अशा कालावधीमध्ये त्या ठिकाणी महिलांना फारसं म्हणजे जो काही कारभार आहे तो कारभार करायला पुरुषांची त्यावेळेस संमती नसायची. पण आताच्या परिस्थितीमध्ये मात्र महिलांचं कार्य खूप बदललेलं आहे आणि राजकीय क्षेत्र असू द्या, धार्मिक क्षेत्र असू द्या अथवा शैक्षणिक क्षेत्र असू द्या, जे काही सामाजिक स्तरावर अनेक प्रकारचे जे काही कार्यरत असणारे विविध प्रकारच्या पदव्या आहेत, नोकऱ्या आहेत, त्या सर्व क्षेत्रामध्ये महिला अतिशय पुढे आहेत. आणि म्हणून आपण नवरात्र उत्सवामध्ये खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीचा सन्मान हा केला पाहिजे. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आज आपण अनेक ठिकाणच्या परिस्थितीमध्ये स्त्री भ्रूण हत्या हा जो काही एक महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपण मित्रांनो सगळ्याच गोष्टी आज आपण बघतो की आज विवाह जुळवताना अनेक गोष्टींची अडचण त्या ठिकाणी निर्माण होत आहे, मुलींचं प्रमाण कमी आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण आजच या परिस्थितीतून त्या ठिकाणी जात आहोत, तेव्हा स्त्री भ्रूण हत्याच्या विरोधात आपण त्या ठिकाणी पाऊल टाकलं पाहिजे. स्त्री भ्रूण हत्या होऊ न देणं हे आपलं सर्वांचं काम आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की अनेक क्षेत्रामध्ये आज महिला कार्यरत आहे, त्यांची सुरक्षिततासुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. आम्ही त्यांचं संरक्षण करणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आपण समाजामध्ये सगळ्या गोष्टी घेऊन जात असताना आपल्याला महिलांची सुरक्षितता खूप महत्त्वाची आहे. महिला आज प्रत्येक क्षेत्रात पुढे आहेत. महिला वैमानिक आहेत, महिला खेळाडू आहेत, महिला विविध पदांवर कार्यरत आहे, महिला आमदार आहेत, महिला खासदार आहेत, महिला सरपंच आहेत. आणि आज आपण अनेक ठिकाणी बघतो मित्रांनो की ज्या गावांमध्ये महिला सरपंच आहेत त्या गावांचा कायापालटसुद्धा खूप चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून महिलांचा आदर करणं, महिलांच्या म्हणजे चूल आणि मूल ह्या गोष्टीपर्यंत महिला जिथे आधारित होती ती महिला आज बाहेर येऊन त्या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचं कार्य कुशलता असते महिलांमध्ये आणि खूप चांगल्या प्रकारचं काम त्या करत असतात. आणि आजही महिला विविध प्रकारचे उपक्रम त्या ठिकाणी सादर करतात. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो की आपल्या राज्यामध्ये बचत गटाचं फार मोठं जाळं विणलेलं आहे आणि हे जाळं विणण्याच्या पाठीमागे महिलांचं खूप मोठं कार्यकर्तृत्व आहे. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की कुठलंही घर त्याचा जो काही आर्थिक डोलारा असतो तो सांभाळण्याचं काम आमची महिला भगिनी करत असते, कुटुंब सांभाळण्याचं काम महिला करत असते आणि या एकूणच सगळ्या गोष्टींच्या संदर्भामध्ये आर्थिक जी कमान असते ती महिलांकडे असते आणि महिला खऱ्या अर्थानं सक्षम होऊन त्या ठिकाणी पुढे जातात. आणि म्हणून ज्या घरामध्ये महिलांचं नेतृत्व आहे, महिलांचा एक विचार त्या ठिकाणी घेतला जातो, महिलांचं मत विचारात घेतलं जातं, त्या ठिकाणी त्या घराचं निश्चित प्रगती झालेली आहे. आणि म्हणून आपण दसऱ्यामध्ये काय करणार आहोत, आपण देवीचा जागर तर करणारच आहोत, देवीची भक्ती तर करणारच आहोत, परंतु त्याच भूमिकेतून आपल्याला देवीबरोबरच आपल्या घरातली जी काही महिला आहे ती सुरक्षित, तसेच तिच्या हातात विविध प्रकारचा उपक्रम त्या ठिकाणी दिला पाहिजे, तिच्या आवडीनिवडी आपण त्या ठिकाणी जपल्या पाहिजे आणि हाच खऱ्या अर्थानं स्त्री शक्तीचा सन्मान या ठिकाणी होऊ शकतो. मित्रांनो, हा विषय मी आज आपणासाठी घेऊन आलो खास नवरात्र उत्सव असल्या कारणामुळे आणि म्हणून आज जो काही आनंद महिलांमध्ये आहे नवरात्र उत्सवाच्या संदर्भामध्ये तो त्या ठिकाणी निश्चितपणे आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की अनेक ठिकाणी सांगितलं जातं की हे कलर वगैरे काही नसतं महिला, पण मित्रांनो एक तुम्हाला सांगतो की त्या घरातलं वातावरण जर आनंदी राहायचं असेल, जर त्या घरातलं जर एकूणच जर समाधान त्या ठिकाणी मिळत असेल, जर आनंद मिळत असेल, तर त्या घरामध्ये त्या महिलेला, त्या भगिनीला निश्चित आपण सर्वांनी सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. असो, या विषयाच्या संदर्भात मला आज आपणाशी हितगुज करायचं होतं, त्या दृष्टिकोनातून मी आज आपणाशी बोलतो झालो. मित्रांनो, आपण अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आपल्याला जर आवडलेला असेल तर निश्चित कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद. आणि येणारा जो काही विजयादशमी आहे त्याच्यासाठी मी आपणाला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.